राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
प्रतिपंढरपूर म्हणून ओळखले जाणारे नंदवाळमध्ये भक्तीचा महासागर, 5 लाखांवर भाविकांचा आषाढी एकादशीच्या दिवशी सहभाग. आज संपूर्ण नंदवाळ गाव भक्तिरसात न्हालेलं दिसून आलं. कोल्हापूर जिल्ह्यासह कोकण आणि कर्नाटकातून आलेल्या सुमारे 5 लाखांच्यावर भाविकांनी प्रतिपंढरपूर म्हणून ओळखले जाणारे नंदवाळ गाव, या गावात भाविकांनी विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी रात्रभर रांगा लावल्या. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालख्या भक्तिगर्जनेत नंदवाळ गावात दाखल झाल्या. टाळ मृदुंग विना अभंग हरिपाठाने नंदवाळ गाव न्हावून गेलं. पालखी सोहळा कोल्हापूरहून पारंपरिक पद्धतीने नंदवाळमध्ये दाखल झाला. पांडुरंग पांडुरंगाच्या घोषणेने पूर्ण नंदवाळ दणाणून गेलं आणि या सोहळ्याला चोख बंदोबस्त ठेवला होता. इस्पुर्ली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेख साहेब आणि करवीर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी यांनी आणि कोल्हापूर जिल्हा प्रशासनाने नंदवाळ गावात 14 वरिष्ठ अधिकारी, 125 पोलीस, 110 होमगार्ड, स्वयंसेवक तैनात करण्यात आले होते. तसेच आरोग्य सेवा म्हणून वैद्यकीय पथके, ॲम्ब्युलन्स आणि विशेष रुग्णवाहिका होत्या. भाविकांच्या वाहतूक व्यवस्थेत सुरळीत पार पाडण्यासाठी एसटीच्या जादा फेऱ्या वाढवून भाविकांची गैरसोय होऊ नये म्हणून विशेष दक्षता प्रशासनाने घेतली. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील दानशूर व्यक्तींनी, महामंडळांनी तसेच भक्तांना मोफत भोजन छावण्या ठिकठिकाणी उभ्या केल्या. या ऐतिहासिक एकादशी सोहळा अनुभवण्यासाठी वृद्ध, महिला, तरुण सगळ्यांनी विठ्ठल नामात मन रमवले. नंदवाळची प्रत्येक गल्ली भक्तांच्या गर्दीनं फुलून गेला. पांडुरंगाच्या दर्शनासाठी 5 ते 6 तास रांगेत उभं राहून भक्तांनी दर्शन घेतलं. या सगळ्या सोहळ्याला नंदवाळ गावचे सरपंच अमर कुंभार, सरपंच तानाजी कांबळे, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि गावातील तरुण मंडळी यांनी भक्तांना कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची दक्षता घेतली.